नमस्कार मित्रांनो, प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार बावीस करिता निधी वितरित होणार आहे. मित्रांनो, त्याबद्दलचा शासन निर्णय काय आहे त्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं वेणुगंगा टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण या चॅनलवर शेतकरीविषयी माहिती आणत असतो, त्यामध्ये शासन निर्णय, नवनवीन शासकीय शेतकऱ्यांसाठी योजना. त्यामुळे मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल Subscribe करून ठेवा, कारण अशी आपण नवनवीन माहिती आणत असतो. तर चला मित्रांनो, तो जी आर काय आहे, शासन निर्णय काय आहे सविस्तर बघूया. तर शेतकरी मित्रांनो, तो शासन निर्णय असा आहे की खरीप हंगाम दोन हजार बावीस करिता दोन कोटी त्र्याण्णव लाख नव्याण्णव हजार तीनशे सोळा इतकी रक्कम विमा कंपनीस वितरित करण्यास मंजुरी देण्याबाबतचा आहे. तो जी आर आहे मित्रांनो एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीसचा. आणि जे खरीप हंगाम दोन हजार बावीसमध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं त्यांना पूरक अनुदान देण्याबाबतचा हा जी आर आहे. तर चला आपण सविस्तर माहिती बघूया. प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या मार्गदर्शक सूचनेनुसार पात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाई निश्चित करण्याची कार्यवाही करण्यात येत असून काही प्रकरणी पीक विमा नुकसान भरपाई अत्यंत कमी प्रमाणात परिगणित होत आहे. अशा प्रकरणामध्ये लाभार्थी शेतकऱ्यांना विम्याच्या परताव्यापोटी नुकसान भरपाई रक्कम एक हजारपेक्षा कमी येत असल्याने किमान रक्कम एक हजार अदा करण्यासंदर्भात संदर्भ क्रमांक एक अन्वये निर्णय घेण्यात आला असून संदर्भ क्रमांक दोनच्या परिपत्रकान्वये सदर योजनेसंदर्भातील अंमलबजावणीची कार्यपद्धती आणि अटी व शर्ती विहित करण्यात आल्या आहेत. संचालक वि व प्र कृषी आयुक्तालय पुणे यांच्या संदर्भ क्रमांक चारच्या पत्रान्वये मागणी केल्यानुसार प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान योजनेअंतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार बावीस करिता दोन कोटी त्र्याण्णव लाख नव्याण्णव हजार तीनशे सोळा इतकी रक्कम वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्याबद्दलचा शासन निर्णय बघूया मित्रांनो. प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत कृषी आयुक्तालयाने संदर्भ क्रमांक चार येथील एकोणीस एक दोन हजार चोवीसच्या पत्रान्वये प्रस्तावित केल्यानुसार प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा खरीप हंगाम दोन हजार बावीसकरिता स्तंभ क्रमांक सहामध्ये एकूण दोन कोटी त्र्याण्णव लाख नव्याण्णव हजार तीनशे सोळा इतकी रक्कम खालीलप्रमाणे वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, आता त्या ज्या पीक विमा कंपन्या आहेत त्या कोणकोणत्या आहेत त्याबद्दल बघूया. तर यामध्ये मित्रांनो, भारतीय कृषी विमा company limited, I C I C I Lombard general insurance company, H D F C Ergo general insurance company limited, Bajaj Allianz general insurance company limited, United India General Insurance Company Limited या कंपन्या आहेत. मित्रांनो, या कंपन्यांना हा विमा वितरित केला जाणार आहे आणि या विम्याअंतर्गत ज्या कंपन्या आहेत या कंपन्याच्या अंतर्गत जे जिल्हे आहेत त्यांना तो विमा मिळणार आहे. मित्रांनो, प्रस्तुत बाबीवर होणारा खर्च खालील लेखा शीर्षकाखाली सन दोन हजार तेवीस चोवीस करिता मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून भागविण्यात यावा. सदर शासन निर्णयान्वये वितरित करण्यात येणारा निधी प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान योजनेच्या शासन निर्णय व योजनेसंदर्भातील अंमलबजावणीची कार्यपद्धती आणि अटी व शर्तीनुसारच खर्च करण्याची जबाबदारी आयुक्त कृषी यांची राहील. प्रस्तुत प्रयोजनार्थ आयुक्त कृषी, कृषी आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांना नियंत्रण अधिकारी तर सहाय्यक संचालक लेखा, कृषी आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. असा हा शासन निर्णय आहे मित्रांनो. आता यामध्ये जे जिल्हे येतील त्यांना हा विमा मिळेल. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Subscribe करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.